नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शेळ्या मेंढ्यांमध्ये जीवाणूजन्य, विषाणूजन्य आजारांचा प्रादुर्भाव झाल्यास मरतूक होते. यावर प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे वेळेवर लसीकरण करून घेणे अतिशय फायद्याचं ठरतं. शेळी मेंढी पालनामध्ये संगोपनाइतकंच आरोग्य व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. आरोग्य व्यवस्थापनात दुर्लक्ष केल्यास कळपातील जनावरांना विविध आजारांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे तातडीने पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून कळपातील आजारी शेळ्यांवर उपचार केल्यास फायदेशीर होतं. लसीकरणाबद्दलची ही माहिती दिली आहे पुणे येथील वाघोली फार्म बायफचे वरिष्ठ संशोधन अधिकारी डॉक्टर विलास टाकळे यांनी. शेळ्यांमध्ये जीवाणूजन्य, विषाणूजन्य आजारांचा प्रादुर्भाव झाल्यास मरतूक होते. यावर प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे वेळेवर लसीकरण करून घेणे अतिशय फायद्याचं ठरतं. प्रति जनावर लसीकरणासाठी येणारा वार्षिक खर्च 50 रुपयांपेक्षा जास्त नाहीये. स्वखर्चातून एका शेळीला दर 3 महिन्यात एकदा असं वर्षातून 4 वेळा जंत निर्मूलन, आवश्यकतेनुसार गोचीड निर्मूलन आणि 5 प्रकारच्या आजारांच्या लसीकरणासाठी एका शेळीला 125 ते 150 रुपये खर्च येतो. आता संसर्गजन्य आजार कोणते आहेत ते पाहूयात. जीवाणूजन्य आजार यामध्ये आंत्रविषार, घटसर्प, धनुर्वात यांचा समावेश आहे. तर विषाणूजन्य आजारांमध्ये PPR, लाळ्या खुरकूत, देवी, ब्लू टंग, मावा आजार यांचा समावेश आहे. साथ आल्यानंतर लसीकरण केले तर फायदा होतो का? लसीकरण हे निरोगी जनावरांचं करावायचं आहे. लसीकरण हा प्रतिबंधात्मक उपाय आहे आणि तो निरोगी पशूंना करावायचा आहे. साथ आल्यानंतर लसीकरण टाळावं, कारण बाह्य लक्षणे दिसून येत नाहीत. लक्षणे व्यक्त होण्यासाठी काही कालावधी लागतो. अशा वेळेस लसीकरण केल्यास जनावरे आजारास बळी पडतात. लसीकरणाच्या वेळापत्रकानुसार लस टोचून घ्यावी, जेणेकरून येणाऱ्या हंगामात प्रतिकार शक्ती बळकट होते. पावसाळ्यात आजाराचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळे पावसाळ्यापूर्वी लसीकरण करावं. यामुळे शेळी मेंढींमध्ये रोगप्रतिकार शक्ती तयार होते आणि त्या निरोगी राहतात. लसीकरण केल्यावर दूध कमी होते का? तर लस शरीरात टोचल्यानंतर काही काळानंतर शरीरात तापमानात वाढ होते, त्यामुळे तात्पुरत्या काळासाठी दूध उत्पादनात घसरण दिसते. पण हे लक्षण कायमस्वरूपी नसून तत्कालीन असतं. लस दिल्यानंतर शरीरावरील ताण कमी करण्यासाठी आणि दूध उत्पादनात घट येऊ नये यासाठी क्षार मिश्रण सोबत गुळाचं पाणी पाजावं, जेणेकरून दूध उत्पादनात सातत्य म्हणजेच नियमितपणा राहील. दूध उत्पादन कमी होण्यापेक्षा सांसर्गिक आजाराने शेळी मेंढी मृत पावल्यास होणारं नुकसान जास्त असतं. आता लसीकरण कोणत्या वयाच्या जनावरास करावं ते पाहूयात. पशूंमध्ये लसीकरण करावयाचं वेळापत्रक हे निश्चित केलं असून ठराविक वयात आणि अनुकूल परिस्थितीत करून घ्यायचंय. प्रत्येक संक्रमित आजारांसाठी लस टोचण्याचं प्रमाण व काळ निश्चित केलाय. त्या काळातच लसीकरण करून घेतल्यास हंगामी जनावरे आजारास बळी पडत नाहीत.